गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. आम्ही आहोत आता महेशच्या मित्राच्या हॉटेलवर. त्या मनालीमध्ये हॉटेल आहे त्याचा. पूर्ण सफरचंद आहे आणि एका सफरचंदाच्या झाडावर 250 किल्ले येतो. आणि हा कुत्र्यांबरोबर खेळतो, डान्स शिकवतो. डान्स ट्रेनिंग चालू आहे सध्या. शिकव शिकव. ते पाखरू आहे काय. तुम्हाला अजून नजारा दाखवतो ना, बरफ बरफ. तर आता सुरुवात आहे बर्फाच्या डोंगराची. अजून आम्हाला वरती बर्फ भेटायचं बाकी आहे, जसा लेहला चढू तसा. आणि बाजूलाच रूमच्या पाठीमागं हायवे. चला तुम्हाला रूम पण दाखवतो कसं आता. हे रूम आहे, हे आमचं सामान. इथं बसायला खुर्ची, टेबल वगैरे आहे. मी आता त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन जे जात त्या हॉटेलचं नाव वगैरे मेन्शन करेन मी व्हिडिओच्या याच्यावर, व्हिडिओवर. कुत्र्यानं शेलून आयला ते दोन्यांशी, ते दोन्हीमधून एक कंचा तरी कुत्रा रात्री 3:30ला आला. आम्हाला वाटलं कंचा माणूस आहे काय भाई. जेला जेला बंजी रोप घेऊन जेलचा येदूची रूममधून शिकार चावून तोरून पण मोकले. काल आम्ही ते रूममध्ये बसलेलो. जे म्हणजे कस्टमर येत असतील त्यांच्यासाठी प्रॉपर एकदम बैठक बनवलेली आहे त्यांनी. जेवण पण त्याच्यातच फुल सोय म्हणजे त्यांनी करत घेतले. चला आणखीन काय असेल तर अपडेट देत राहीन. पण आता उठलोय तर आंघोळ करतो जाऊन आणि फ्रेश होऊन राहतो, कारण की मार्केटला जावायचं आहे आम्हाला. ते एक मेमरी कार्ड घेवायची आहे, मला केबल घेवायची आहे ओरिजिनल सॅमसंगची गाडीच्या चार्जरसाठी. चला तुम्हाला बर्फावर पोचवतो. या बरफ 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 बघला का बरफ? या. चला मित्रांनो बाय, भेटतो आता फ्रेश होऊन. जास्त मस्ती होच करते, तोच आलेला रात्री.
याला या ना, याला जमत. या, शांती आहे एकदम.
माझी वायर कोण रे खाली? हा,
ये ये, चल.
तुला डायरेक्ट करून टाकलं.
ए खाल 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 खाल. अंडा तू.
उद्याला आणखीच केक घ्यावा लागेल.
चला, आम्ही आता चाललो मार्केटला. तर आम्ही चाललो मार्केटला. सध्या नाश्ता आले ब्रेड अंडा, तो खाऊन निघता. हे आमचं पेलवान
मला काढून झाली ना.
प्रशांत,
ते 1200 एक कपडा
त्याला जाम आलं आहे.
पाणी पाहिजे कोणाला?
चाय टाइम, चाय टाइम, चाय टाइम.
आणते गेले अंधाला अंड्यावर काय होती.
येऊ नाही कर चाय पी, चाय पी, चाय टाइम, चाय टाइम.
तिसऱ्या बोलल्या यो चड्डी ना बघ आपला चड्डी ना बघ बॉक्स सॉक्स होतं.
ची मजाच्या तुम्ही समोर शावरा भारी वाटते ना, एक नंबर व्ह्यू वाटते समोरचे ऐकायची एकदम. जसं की समोर वॉलपेपरच आहे. तुम्ही व्हिडिओच्या मार्फत आनंद लुटा. या निसर्गरम्य वातावरणाचा. राजा काय कसं आहे इथं लपलंय रे आणि माझ्या मनात लपलंय रे, आणि माझ्या मनात लपलंय रे. की गलियां, हम मुसाफिर घूम रहे हैं, जिंदगी चल रहे, आना रहे, यादें बना रहे. शायरी जाईल बोलता बोलता.
नखरवाला माणूस आहे ह्यो. नखरवाला माणूस आहे, नखरवाला अमोल भोईर.
मनाली मार्केटमध्ये आमची शॉपिंग करून झाल्यानंतर आम्ही रोहतांग पासला चाललो. आता बाईक जाऊन देतात का नाही ते वरती गेल्यावर समजेल. आज आमची पांगला वस्ती होती, पण मित्र बोलले मनालीमध्ये अजून एक दिवस थांबूया आणि लेह दुसऱ्या दिवशी जाऊया. लेह लडाख मनालीवरून 472 किलोमीटर आहे आणि पांग 296 किलोमीटर आहे. आम्ही उद्या ठरवू आमच्या रनिंगच्या हिशोबात कुठपर्यंत पोहोचतो. रोड चांगले असले तर लेह, नाहीतर पांगला थांबू.
चालू केले तुम्ही.
मोठ्या कॅप्शन मध्ये लिव सुरेंद्र पाटील.
चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपवतो. आणि आजचा दिवस आमचा मनालीचा फुकट गेला असं वाटतंय, कारण की आम्ही काहीच एक्सप्लोर केला नाही. फक्त लेह मार्केट गेलो, हिडिंबा टेम्पलमध्ये दर्शन करायला गेलो आणि रोहतांग पाससाठी गेलो होतो, तर तिथं बाईक अलाव नाही आहे रोहतांग पासला. असा वाटतोय का आम्ही Manali on the way explore करून सरचूला वस्ती करायला पाहिजे होती, पण पूर्ण कॅल्क्युलेशन आमचं चुकला. चला मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.